ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. श्रीमती सीमा नारायण तांबोळी यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर RN. Patil Suraj hospital, Sanpada, Navi Mumbai आणि नारायण लक्ष्मण तांबोळी सामाजिक संस्था नेरे तसेच R. Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबीर, उपचार व मोफत औषधे वाटप तसेच मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन नेरे येथे 5 जानेवारी रोजी करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. नेरे येथे आयोजित या शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, काशीनाथ पाटील, सूरज हॉस्पिटलचे डॉक्टर RN. Patil, माजी नगरसेवक गणेश कडू, देवा पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या मेळाव्यात अनेक नागरिकांनी महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. हा मेळावा यशस्वी होण्यासाठी अनेकांनी मेहनत घेतली.
मनापासून मानवंदना देतो की त्याच्यामुळे आज ही मोठी ॲक्टिव्हिटी या ठिकाणी होते आणि त्याचबरोबर आजचा ज्यांचा अवॉर्ड आपण साजरी करतो त्यांना मनापासून मी अवॉर्ड देण्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हजर असलेले माझे मित्र माननीय आमदार बाळाराम पाटील, त्याचबरोबर जय म्हात्रे साहेब, त्याचबरोबर सर्व तांबोळी परिवार, विजय, त्यांची फॅमिली, त्यांचे सर्व मित्रवर्ग, सूर्य हॉस्पिटलचा सर्व स्टाफ, पेशंट व आमचे काही इथं समोर काय दिसतात मला, आमचे काही जुने पेशंट आहेत, त्या निमित्तानं आवर्जून इथं हजर आहे त्या ठिकाणी. या कॅम्पची संकल्पना विजय माझ्याकडे नेहमीच घेऊन येतो. मला वाटतं की गेल्या एक आमचा संपर्क जोपर्यंत एक 15-16 वर्षापासूनचा असावा आणि बऱ्याच वेळा तो मॅक्झिमम पेशंट माझ्याकडे घेऊन येतो. शेवटी परवा तर सांगावं लागलं, विजय तो हॉस्पिटलचा भाग आहे, तू येऊन बाहेर थांबत जाऊन माझ्या रूम जाऊन बसत जा, तुझे जे पेशंट आपले पेशंट समजून ट्रीटमेंट घेत जा. त्यामुळे ह्या हॉस्पिटल जी काय लागणारी सुविधा आहे ही तुझी जाहीर समजून तू वाग, असं सर केलं पाहिजे. त्यावेळी मी त्याला म्हणलं की आपण आजारासाठी ट्रीटमेंट देतो, परंतु आजार होऊ नये ह्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळी मी त्याला ही कॅम्पची संकल्पना सांगितली. त्यामुळं लोकांच्या पर्यंत नुसतं आपण ट्रीटमेंट देणं हे नाही, तर आजार कधी होऊ नये ही संकल्पना पोहोचवणं फार अत्यंत गरजेचं आहे. आता खरं म्हणलं तर हेल्थ हा ॲक्च्युअली हेल्थ म्हणजे काय, थोडंसं मी वेळ पण घेईन आज थोडंसं मुद्दाम. हेल्थ एक WHOचं डेफिनेशन आहे. Health means physical, mental and social wellbeing म्हणजे health. Physical, mental and social wellbeing. Physical म्हणजे आपलं हृदय चांगलं असलं पाहिजे, आपलं शरीर चांगलं असलं, आपला हातपाय चांगला असलं पाहिजे. मेंटल अँड सोशल वेलबिंग आपण विसरून गेलो आहोत. बऱ्याच लोक लक्षात येत नाही की फिजिकल, मेंटल त्या मेंटल सोशल वेल बिंग हे हेल्थचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि तो दुर्भाग्यानं काय होतंय, त्यावर दुर्लक्ष केलं जातं. आज आपण बघतो की घरोघरी कोण नको, सगळ्यात मोठं सांगतो तुम्हाला, डिप्रेशन हा आज समाजामध्ये सगळ्यात मोठा रोग आहे, जी तपासणी कुठं होत नाही. लोकांच्या मध्ये सायकॅट्रीबद्दल फार कल्पना बरोबर नाही. लोकांना वाटतं सायकॅट्री जायचं म्हणजे काय तर डोक्यावर परिणाम झाला, औषध घ्यावं लागतं. त्याला आपण थोडं वेगळ्या नजरेने पाहतो. परंतु त्याची जर वेळेत जर ट्रीटमेंट जर घेतली तर तुमचं घरचं लाईफ चांगलं होतं. मुलं शाळेत, एखादा मुलगा शाळेत एखादा अभ्यास करतो पण मार्क पडत नाहीत, कारण डिप्रेशन असतं. आणि काही थोड्याफार ट्रीटमेंट वेळेमध्ये जर घेतली तर तो मुलगा 100% चांगला होऊ शकतो. फॅक्टरीत आपण काम करतो, फॅक्टरी वातावरण, भांडणं हे जे होतात हे बऱ्याचशा कारणाचं मेंटल हेल्थ आहे. त्यामुळे ह्या हेल्थ चेकच्या माध्यमातून आपण हे सगळं पूर्ण हेल्थ चेकअप करणं गरजेचं आहे. आम्ही हेल्थ चेकअपची सुरुवात जवळजवळ 1992 पासून केली. मी स्वतः एक ट्रस्ट स्थापन केला आणि आम्ही ठरवलं की आपण नुसतं ट्रीटमेंट नाही करायची, पण गावोगाव हेल्थ चेकअप करायचे आणि हॉस्पिटल आम्ही टीम तयार करून हेल्थ चेकअप केला. ते करत असताना आम्ही सुरुवात अशी केली की नुसतं हेल्थ चेकअप करून चालणार नाही. मला आठवतंय, एका कार्यक्रम गणेश नाईक साहेब आलते. म्हात्रे साहेब असे त्यांनी फिरून पाहिलं आणि मग त्यांनी थोडीशी औषध पाहिली आणि हसून म्हणले, "सर, ह्यात फक्त शॅम्पलचेच औषध दिसतात." एवढंच म्हणले ते मला. त्या दिवशी मी वेगळा ट्रस्ट स्थापन केला. हॉस्पिटलनं काही भाग पैशाचा बाजूला काढला, त्यातून औषध खरेदी करायची आणि फ्री औषध लोकांनी पण पोहोचली पाहिजे की आपला सहभाग असला पाहिजे त्यामध्ये. त्यांनी एक सिंपल मला शब्द दिला, तो मी लगेच पाळला नाही. त्यापुढे विचार केला की कॅम्प येणारे लोक गरीब असतात, त्यांना आपण सोय केली पाहिजे. कॅम्प येणाऱ्या माणसांना काही फ्री ट्रीटमेंट दिली गेली पाहिजे. काही ठिकाणी आम्ही फ्री करतो, काही ठिकाणी सबसिडाईज ट्रीटमेंट करतो. परवा माझ्या मुलांना डॉक्टर उदयने सांगितलं, आपल्याला अँजिओग्राफी करायची आणि बाहेर किती करायचं, मी 5,000मध्ये करून देईन. ठीक आहे, जे काय आणि त्यातून काय अगदी गरज आहे तर फ्री पण करून देऊ आम्ही. असं नाही की त्याचा फायदा गरीबातला गरीब लोकांच्या पर्यंत त्या हेल्थ चेकअपचा गेला पाहिजे. तर माझं पहिली संकल्पना अशी आहे की प्रिव्हेन्शन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हेल्थ चेकअप 100% करून या तुम्ही.
तांबोळी यांच्या मातोश्रींचा वाढदिवस. सुरुवातीला आपणा साऱ्यांच्याच वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. या ठिकाणी दिवसभरात आरोग्य शिबिराच्या माध्यमातून ज्या रुग्णांना सेवा दिली जाणार आहे त्या साऱ्यांचे आशीर्वाद निश्चितपणानं या माऊलीच्या पाठीशी उभे राहतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. नवी मुंबईतील एक प्रख्यात डॉक्टर RN Patil साहेब आमचे अनेक वर्षाचे सहकारी आहेत, ते आज या ठिकाणी ही सेवा देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी VM Mhatre साहेब, RN Patil साहेबांची दुसरी पिढी डॉक्टर उदय पाटील या ठिकाणी आलेले आहेत. हा सारा सोहळा ज्यांच्या प्रांगणामध्ये होते ते आमचे ज्येष्ठ सहकारी वामन पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित या प्रभागातील सारी मान्यवर मंडळी, योगेश तांबोळी, हर्षाली तांबोळी आणि त्यांचे सारे सहकारी एक अतिशय चांगला कार्यक्रम आपल्या आईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, आपल्या सासूच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित करून आपल्या तर सदिच्छा त्यांच्यासोबत असणारच आहेत, पण त्यासोबत शेकडो रुग्णांच्या सदिच्छा त्यांना कशा मिळतील ही काळजी या निमित्तानं या दोन्ही घेतलेली आहे. एक अतिशय चांगला सोहळा नव्या मुंबईतील नामवंत ख्यातनाम असे डॉक्टर्स या ठिकाणी उपस्थित आहेत. चांगल्या पद्धतीची सेवा साऱ्यांना दिली जाणार आहे. या ठिकाणी उपस्थित सारेच मान्यवर आपण एका वेगळ्या धाग्यानं या ठिकाणी खेचून आलेलो आहोत. योगेश तांबोळी आमचा एक तरुण सहकारी, जो उद्योगाच्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं विविध उपक्रम हाताळतोय, त्याच्या साथीनंच त्याची सौभाग्यकांक्षिणी त्याच तन्मयतेनं त्याला साथ देते आणि ह्या साऱ्या सोहळ्यामध्ये आपण सारेजण सहकारी होतो. योगेशच्या किमान 3-4 कार्यक्रमांना तरी वर्षभरामध्ये आपण सारेच उपस्थित असतो. पण एक सामाजिक जाणीव असणारा कार्यकर्ता, आपल्या परिवारासोबतच आपण समाजाचे काही देणं लागतो ही भावना घेऊन जगणारं हे दाम्पत्य अतिशय चांगले उपक्रम राबवत असतं. त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
आज आम्ही माझ्या वडिलांच्या नारायण तांबोळी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आज कार्यक्रम ठेवलेला आहे. हेल्थ चेकअप आणि डोळ्यांची शस्त्रक्रिया आणि डोळ्यांचं चेकअप हे दोन्हीच्या दोन्ही वेगवेगळे हे आहेत. एक शंकर I hospital Jhunjhunwala पण नवीन पनवेल आणि सूरज हॉस्पिटल सानपाडा हे दोन्हीच्या मदतीने आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एकच आहे का आईचा वाढदिवस आम्ही दरवर्षी करतोच, तर पण म्हणजे ह्या वेळेला काहीतरी वेगळं करावं का म्हणून लोकांना पण त्याची मदत व्हावी म्हणून आम्ही बोललो चला आपण एक, आणि दरवर्षी आमचे नारायण तांबोळी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे कार्यक्रम होत राहतात, पण आम्ही बोललो का तो कार्यक्रम आपण करतो तर मग वाढदिवसानिमित्त का नाही करावा, म्हणून तो कार्यक्रम आज आम्ही वाढदिवसानिमित्त केलेला आहे. आणि आमच्या कार्यक्रमाला प्रत्येक कार्यक्रमाला बाळाराम पाटील हे माजी आमदार बाळाराम पाटील हे आमच्या कार्यक्रमाला येतातच आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये असल्यामुळे ते त्या एका घराच्या कुटुंबासारखे ते आमच्यासाठी आहेत आणि त्यासाठी ते प्रत्येक कार्यक्रमाला आमच्याकडे येतात.
आज मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक लाभ घेत आहेत, तर नक्की नागरिकांच्या संदर्भात काय सांगाल?
ना, नागरिकांच्या संदर्भात आम्ही हे सांगू शकतो की आम्ही ह्याची भरपूर पब्लिसिटी करत होतो. लास्ट एक महिना सगळे बॅनर बनवलेले होते, नंतर लोकांपर्यंत पोहोचलो, प्रत्येक गावा आजूबाजूचे 4-5 गावांना आम्ही पोहोचलो, प्रत्येक घरी जाऊन पॅम्पलेट वाटलेले आहेत. आता बघूया, आत्तापर्यंत प्रतिसाद चांगला आहे, पुढचा आता दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत अजून माहिती पडेल आम्हाला कसं प्रतिसाद काय आहे.